अहो लय भारी, लय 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 भारी.
तळ्यात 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 तळ्यात. This is a perfect shot. काय आलं? बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. बिचारी गेली हो, हसत हसत गेली. रेडी का? कुठला म्हणला?
अर्जुन सोन.
हा, कुठला म्हणला अर्जुन सोन?
लांबडची शेत.
हे तर लांबूरचं शेजारचं वय. मला काय करतात?
सलोन दुकान.
कुणाचं?
स्वतःच आहे.
कधी लग्न झालंय?
दोन हजार सतरा.
काय प्रगती?
तीन मुले आहेत.
विमलताई, मी प्रगती विचारली तरी तीन लेकरं सांगितली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गेम साधा सोपा सरळ आहे. आधी मी करून दाखवतो, मग तुम्ही करा. गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन तर रस्तीच्या पुढं दोन्ही पाय एकदाच टाकायचे. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. पाके तुझ्याकडे फुल आहे का? पॅड पण थोडं लाऊड करा. हा, तुझ्याकडं लाऊड कर कीबोर्ड, ब्रास वाजव. हा, मिक्स करून घ्या. कळलं? पुन्हा करून दाखवतो. साईराम. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढं, मळ्यात दोन्ही पाय एकदाच पडले पाहिजे. एक मागे एक पुढे टाकला तरी पण आउट दिलं जाईल. माग आमचे बाउन्सर उभे आहेत, तुम्हाला लगेच आउट करणार. कळलं? काय उखाणा राहिलाय ना, सांगतो, येतो तुमच्याकडे पुन्हा. ओके, एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी माऊली? करू सुरुवात. सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्यापैकी दहा बारा जणी फायनलला जातील आणि पहिल्या ज्या दहा जणी जिंकतील त्या दहा जणीला दहा बक्षीस असतील. करू सुरुवात. साईराम. रेडी? तळ्यात. व्हेरी गुड, बरोबर आले सगळे. मळ्यात. अय ते राजपूत खाली सोडा, घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? चल रेडी. तळ्यात, मळ्यात, एकदम बरोबर. ही ट्रायल प्रॅक्टिस होती. आता इथून पुढे आउट व्हायला सुरू होणार. करू सुरुवात. रेडी रेडी. तळ्यात, बरोबर. मळ्यात, बरोबर. वहिनी जमतंय ना सगळ्यांना? करू सुरुवात. रेडी. मळ्यात. जाऊ द्या कड कडला, या इकडं. हा, कर कर कर. तळ्यात पुढे, मळ्यात माग आहे, हे मी तुम्हाला सांगतो तरी पण तुम्ही आउट होणार. लक्ष द्या यांच्याकडे. ओके, रेडी. तळ्यात, मळ्यात, बरोबर वहिनी. तळ्यात जमतंय ना? कुठून आले तुम्ही?
गोटेवाडी.
गोटेवाडी. बर, रेडी. तळ्यात बसून घ्या.
उरकला सत्यनारायण तुमचा. सांगितलं होतं तुम्हाला मी, लक्ष देऊ नका माझ्याकडे. सरका वहिनी हळूहळू गेलेले पाठव सरका. येस वहिनी रेडी? मी तुमच्या समोर उभा आहे, तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आउट होणार आता, मी सांगतो तुम्हाला. ओके, मळ्यात तळ्यात, बरोबर वहिनी रेडी का? तळ्यात त्या बघ ह्याच गेल्या, जाऊ द्या. और का सत्यनारायणाची कथा. या हळूहळू इकडं. काय नाव म्हणले तुमचं?
शिवानी सचिन हावळे.
कुठनं आलात?
अर्जुन सोंड.
अर्जुन सोन. काय करतात मालक?
रेल्वेत आहेत.
आणि तुम्ही घरीच असता.
घरीच असते.
बरं आहे ना?
तुम्ही बोलत होता.
न बोलता हरवतो. रेडी? मळ्यात बरी या माग असू दे. रेडी? सोनूची मम्मी दुसऱ्याकडे लक्ष देऊ नका, तुमचं तुम्ही बघा. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, सांगितलं तुम्हाला. करू सुरुवात. रेडी? मळ्यात हाय हाय गेलो नाही अजून. ती बिचारी तिकडून, ए बाळ बाळ खाली बस, पडशील. हे बाळ कोणाचं खाली घ्या. रेडी? साईराम. तळ्या मळ्या तळ्या, बरोबर का? तळ्या एक दोन त्या गेल्या बघ. यस सरका वहिनी या अलीकडे. यस चलो सरका इकडे वहिनी. हा काय म्हणणं आहे तुमचं?
काय सध्याला नाही.
काय सध्याला नाही? मग उद्या काय आहे का?
नाही.
तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
नाही, अरेंज मॅरेज.
इच्छा होती का लव्ह मॅरेज?
नाही नाही तस.
हा मग मग एवढं ना लव नाही, लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे. लक्ष द्या, यांना ओळखतो आता. मळ्यात तळ्यात वहिनी, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस ही गाडी मिळाली तर पहिला फोन कोणाला करणार?
मिस्टरांना.
मिस्टरांना. काय सांगणार त्यांना?
भेटली तर खरं.
कोण होता ना?
गाडी.
गुरुवार केले नव्हते का?
नाही.
नाही करायचे होतं ना, मग देव प्रसन्न झाला असता, मग बक्षीस मिळालं असतं.
गाडी भेटल्यावर करीन.
गुरुवार ना बाई, देव सुद्धा बघितला. या इकडे वहिनी. विमलताई लक्ष द्या, म्हणा गुरुवार कधी जेव्हा गाडी भेटेल तेव्हा गुरुवार करणार आहे बिचारी. रेडी का? तळ्यात गेले की तुम्ही
एकदा एकदा.
असं नाही, असं नाही बिचारी जरा लय इकडे या, इकडे आले, या इकडे या, हा या पुढं, हा सरका इकडं. तरी पण घालवतो मी तुम्हाला, काय अडचण नाहीये. त्याला काय मला मंत्र म्हणावं लागत नाहीये. ओके, मग तुम्ही खास कार्यक्रमासाठी आले.
हो सर.
किती लांब आहे तुमचं गाव इथनं?
हम्म, तीस किलोमीटर येईल.
तीस किलोमीटर फक्त. तुम्हाला जाहिरात कुठे मिळाली? इंस्टाग्रामला.
हो, तुमच्या आयडीवर.
माझ्या आयडी वरची जाहिरात बघून आले. बाहेरनं कोण कोण आले? दूरवरनं कोण कोण आले? मोहोळचं. मग मला अनघर मधून एक फोन आला होता काहीतरी. हा येस. अजून बाहेरून कोण कोण आले? युट्यूब इंस्टाला माझी जाहिरात बघून. मग जवळपास तीस चाळीस जणी तर अशा आहेत की जाहिरात बघून. सोलापूर किती लांब आहे इथनं सोलापूर? बाई जाहिरात म्हणून इन्स्टा थोडं लेट टाकली होती मी आज. ओके, तरी तुम्हाला घालून दाखवतो, तुम्ही लाडात येऊ नका. मळ्यात तळ्यात रेडी का? मळ्यात
आले की.
कधी आले का? गाडी उशिरा भेटली का तुम्हाला?
आले की पण.
हा बरं, रेडी. मळ्यात. हाय हाय वहिनी लक्ष द्या. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊ द्या वहिनी, गेल्या. ते गेल्या बघ, पिवळी साडी गेली ना.
नाही हो, काटा पिन काटा.
हा, काय झालं?
काटा पिन टोचतोय.
सर सर का इकडं या, या. असू दे बिचारी, जाऊ दे, असू दे असू दे, काय राहू दे का, नको ग तायडे, नको भांडू. एखादी गोरगरीब असते माऊली.
फास्ट तुम्ही
ये या इकडे, ये वहिनी इकडे, या दोघींना मिळून एकदाच पाठवतो. रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. कुठून आले तुम्ही?
लांबोटी.
लांबुटीतच आहे का? तळ्यात. जाऊ द्या, सर का इकडं. ये वहिनी. हा रेडी. मळ्यात मळ्यात. रेडी. मळ्यात. ती चमकी गेली की चमकीची साडी. वहिनी जीवाला ताप नको, दहा जणी जिंकवायच्या त्या पहिल्या राऊंडला. काय झालं?
नाही गायला.
नाही नाही, या घालवतो. रेडी. मळ्यात गेले एक. हा सर का इकडं. Okay ready. तळ्यात मळ्यात तळ्यात. चांगलं खेळता की वहिनी तुम्ही. रेडी का? तळ्यात. रेडी. मळ्यात मळ्यात. हे राहू दे, हे राहू दे, हे राहू दे, हे गेल्या. सर का इकडं. येस वहिनी सुरुवात. रेडी. तळ्यात. लक्ष द्या यांच्याकडे. मळ्यात तळ्यात. काय कन्फ्युजन आहे का वहिनी? ह्यांचा टेम्पो बघा कसा पलटी होते आता. रेडी. तळ्यात. रेडी. मळ्यात मळ्यात. सापडले की. हा या. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. गेलेले पाठवा. हे हळूहळू, तुमचं बाकी आहे अजून. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 तळ्यात. This is a perfect shot. काय आलं? बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. बिचारी गेली हो, हसत हसत गेली. रेडी का? कुठला म्हणला?
अर्जुन सोन.
हा, कुठला म्हणला अर्जुन सोन?
लांबडची शेत.
हे तर लांबूरचं शेजारचं वय. मला काय करतात?
सलोन दुकान.
कुणाचं?
स्वतःच आहे.
कधी लग्न झालंय?
दोन हजार सतरा.
काय प्रगती?
तीन मुले.
विमलताई, मी प्रगती विचारली, तिने तीन लेकरं सांगितली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा, शुभेच्छा.
शुभेच्छा. सांभाळायला कोण जाणार? अहो प्रगती म्हणल्यावर दुसरं सलून टाकायचं असं लेकरं सांगते काय? त्याला का अर्ज भरावा लागतो बँकेमध्ये जाऊन. सरळ सरळ विचारमध्ये तीन लेकरं झाले. रेडी का? तळ्यात चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. परफेक्ट जमायला लागले तुम्हाला, बरोबर का नाही? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. ऐक काळूबाईच्या नावाने. साईराम. रेडी? Talyat malyat तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या का? जाऊ दे. किती राहिले? दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा. एकच जण आपल्याला आउट कर. हे राहू दे, राहू दे, राहू दे त्यांना. अजून कोण गेलं म्हणले? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा. एक जण गेले की आपण दहा जणीला बक्षीस देऊ. रेडी का वहिनी? मळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात.
चालू केलेलं माहित नाही, खरंच चालू केलेलं माहित नाही.
नाही काय सगळ्या पुढे या. अरे कुठेशी मामी भांडण नको करू. काय आलं?
डबल एवढा चान्स असतं का? चार फक्त रेग्युलर आहेत ना, तर सगळे आउट आहेत.
या पुढे या सर का इकडं. तुम्ही असं का करायला लागले की जणू का अनुदान तुमचं आमच्या घराकडे आले?
तुम्ही कसा डबल चान्स देताय?
ते मी आहे माझी बारकी. आलं ओळख ना पळख आणि भारी आहेत की. हा कोण नाही कोण संध्याकाळ कोणचा बघितलं कसले भांडायला लागले ते मला.
सगळेच आउट झाले,
तुमचं काय घरकुल गेलं का माघारी आलेलं?
सगळं पुरात गेलं, सगळं गेलं.
तुमचं पुरात गेलं? कुठल्या गावचे आहेत माऊली? समोर बघा समोर. कुठल्या गावचे आहेत?
मुंडेवाडी.
बरं काय करतात मिस्टर?
शेती.
कशी आहे परिस्थिती?
चार एकरात पंधरा टन ऊस गेला.
नाद करायचं का भाऊ? राजा म्हणजे शेतकरीच आहे. कसं झटक्यात सांगितलं. फक्त शेतकरी राजाला निसर्गाने साथ दिली ना तर त्याच्या एवढं जगाच्या पाठीवर श्रीमंत कोणच नाही, म्हणून राजा म्हटलं जातं शेतकऱ्याला. आणि तुम्ही शेतकरी आहेत. चार गुंठ्यात किती गेला? आपलं चार एकरात
पंधरा टन सगळा पुरात गेलो वाहून.
वाहून गेला त्याच्या आईला. ए मी म्हणतोय कारखान्याला गेला, हे पुरात गेला म्हणतात आहे. तरी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या नोकरदाराचे पगार जर तीन महिन्याचे दोन महिन्याचे तटले ना तर बिचारा दूध आणायचं बंद करतोय. चार एकरातला ऊस वाहून गेला तरी पण चेहऱ्यावर स्माईल आहे. ही शेतकऱ्याची ताकद आहे. कळलं ना? एखाद्याला जर शंभर दोनशे पगार कमी दिला, काय कामाला लेट झाले, हे झाले ते झाले, तर बिचारीच्या तोंडावर बारा वाजता तीन दिवस. पण बिचारीच्या तोंडावर किती किती कधी वाहून गेला?
आता पूर आला होता ना तेव्हा,
हा, चार एकर वाहून गेला,
हा पंधरा टन फक्त जागेवर राहिला, ते पण लाकड झाली पक आता. हा
ऊसच वाहून गेला सगळा.
हा रान खोदून गेलं सगळं. नीट करायला सुद्धा सरकारने किती दिलं? दहा हजार रुपये एकरी फक्त.
खूप शेतकऱ्याचं दुःख आहे माऊली, परंतु तुम्ही एवढं चेहऱ्यावरती स्माइल ठेवता ना. एक गोष्ट सांगू का, तुमचा भाऊ म्हणून सांगतो, येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. चेहऱ्यावर समाधान ठेवलं ना, परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा राहतो. आज नाही उद्या पण राहणार सांगा, आजचं उद्या होईल पण तुम्हाला परमेश्वर पाठीशी राहणारच. बस हॅपी राहायचं माऊली, काही उद्या देव आहे, ज्यांनी चोच दिली तोच दाना देणार. आमचं पक्याचं वाक्य आहे का नाही पक्या? रेडी करतो कार्यक्रम तुमचा. मळ्यात तळ्यात, ओके, तळ्यात, ओय मळ्यात तळ्यात, जमतंय. रेडी? मळ्यात मळ्यात
तरी टाकले, दोन्ही बरोबर टाकले.
टाकले ना, टाकायचे नव्हते तेव्हा टाकले हो. या बिचारी असं सांगायचं लागलं की जर का मतदान करायला आलती मला. बसून घ्या. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. काय लकी ड्रॉतनं नाही, गेम मधूनच आहेत बक्षीस ती. पहिल्या राऊंड मध्ये काय लकी ड्रॉ काय गेम ते मी ठरवेल सर, वेळ प्रसंग बघून, क्राऊडच्या आणि माझ्या मानसिकतेवरती आहे. वेळ राहिला तर मग गेम मधून, नाही राहिला बक्षीस भेटणार सगळ्यांना, त्याचं काही नाही. पण ह्या पहिल्या दहा जणी पहिला मान म्हणून विमलताईंना विनंती करतो, या तुमच्या हस्ते या दहा जणीला दहा भेटवस्तू देऊया. तुम्ही खरंच मनमुराद गेले, एक तासभर हसला असाल, कार्यक्रम आवडला असेल तर एकदा आमच्या विमलताईसाठी दोन्ही हात वर करून दहा सेकंद टाळ्या वाजवा बरं. वरती पण तुम्ही सुद्धा बाल्कनीतले हसले असाल तर दहा सेकंद टाळ्या वाजवा, दहा सेकंद. येस. अजून एक तुमच्याकडे एक मागणं मागायचंय, तुमचा भाऊ तुमचा मुलगा म्हणून. येत्या काळात ताई जिल्हा परिषदची तयारी करते आणि ताई उद्योजक आहेत, ताईंची मुलं उद्योजक आहेत, ताईंना वारसा वसा आहे.